नमस्कार, आज आपण शाळेच्या डब्यासाठी झटपट तयार होणाऱ्या भाज्यांचे तीन प्रकार पाहणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहेत. पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. इकडे मी मध्यम छोट्या आकाराचे बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत. आपण फिंगर चिप्ससाठी जसे बटाटे कट करतो तसेच आपल्याला चौकोनी पातळ याचे काप करून घ्यायचे आहेत. वेगळ्या आकारात भाज्या कट केल्या की मुलं आवडीने खातात. आता पॅनमधलं तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचा आहे. यानंतर एक छोटा चमचा यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. इथं छोट्या आकाराचा कांदा मी एक कट करून घेतला आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. शक्यतो डब्याला भाज्या देताना कांद्याचं प्रमाण कमी ठेवायचं, यामुळे भाज्यांना खूप सारा वास येतो. त्यामुळे शक्यतो कांदा मी कमीच वापरते, तुम्ही वाढवलं तरीही चालेल. यामध्ये आवडीनुसार आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. या स्टेजला तुम्ही यामध्ये टोमॅटो व कोथिंबीर घालू शकता. मी अगदी सिंपल भाजी बनवून दाखवली आहे. अर्धा चमचा हळद घातली, हलवून घ्यायचा आहे. यानंतर आपण कट करून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. इथं मी थोडासा मॅपको वाटाणा घातला आहे. जर का तुमच्याकडे नसेल तर स्किप केला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा यामध्ये मी चिकन मसाला घातला आहे. याने भाजीला छान अशी चव येते. हलवून घेऊया. याला एक आपल्याला दीड ते दोन मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. मध्ये आधे ही भाजी आपल्याला हलवून घ्यायची आहे. बटाटा शिजला नव्हता त्यामुळे मी परत याला वाफ देऊन घेतला आहे. तर इकडे पहा, आपली भाजी छान अशी शिजून तयार झाली आहे. तयार झाली आपली चटपटीत अशी बटाट्याची भाजी. दुसरी भाजी पाहूया तर भेंडीची भाजी आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. अर्धा चमचा जिरी मोहरी घालायची आहे. मोहरी जिरी छान तडतडली की यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या. एक चमचा लसूण घातला. एक छोटा चमचा यामध्ये हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली. इथं मी अडीचशे ग्राम इतकी भेंडी घेतली आहे. तर भेंडी कट करून आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता भेंडी चिकट होऊ नये म्हणून यामध्ये मी अर्धा चमचा लिंबू घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लिंबू नक्की घाला, याने भेंडी चिकट होत नाही. आता भेंडीला चटपटीत चव येण्यासाठी एक छोटा चमचा मी चाट मसाला घातला आहे. चाट मसाला जर का तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. आता हाय फ्लेमवरती ही भेंडीची भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. यावरती झाकण ठेवून याला आपल्याला एक ते दीड मिनिटांची वाफ देऊन घ्यायची आहे. यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून अर्धा मिनिट ही भेंडी परतवून घ्यायची आहे. भेंडी पहा अजिबात चिकट झालेली नाही व याचा कलर हिरवागार असा राहिला आहे. याचं कारण असं की यामध्ये आपण लिंबू वापरला आहे. लिंबाने भेंडी अगदी मोकळी फडफडीत अशी तयार होते व भेंडीचा रंग अजिबात बदलत नाही. यासाठी यामध्ये आपल्याला लिंबू नक्की वापरायचा आहे. भेंडीची भाजी तयार झाली, बटाट्याची झाली. आता यानंतर आपण मटकीची भाजी पाहूया.
पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं. एक छोट्या मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. कांदा यामध्ये घातला. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे. एक छोट्या आकाराचा बटाटा पातळ काप करून घेतले आहेत. बटाटा ऑप्शनल आहे, नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. याने भाजी पुरवणी येते, यासाठी मी यामध्ये वापरला आहे. बटाटा यामध्ये घातल्यानंतर थोडासा परतवून घ्यायचा आहे व याला आपल्याला एक मिनिटांची बारीक गॅसवरती वाफ देऊन घ्यायचा आहे. इथे पहा, आपल्या बटाट्याला छान अशी वाफ बसली आहे, जेणेकरून हा बटाटा थोडासा शिजला जाईल. खूप जास्त आपल्याला बटाटा सुरुवातीला शिजवायचा नाही. यानंतर यामध्ये मी अर्धा टोमॅटो पिकलेला कट करून घातला आहे. टोमॅटो घातल्याने भाजीला छान अशी चटपटीत चव येते. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील घालू शकता, माझी संपली होती. आता ब टोमॅटो परतवून झाला, यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ व अर्धा चमचा इथं मी गरम मसाला वापरला आहे. गरम मसाल्याचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. आता हे मसाले यामध्ये घातले की हे आपल्याला छान असं बारीक फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे. हे छान परतलं गेलं की आपल्याला यामध्ये घालायचे आहे मटकी. तर तर इथं मी दीडशे ग्राम इतकी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकी यामध्ये घालायची आहे. हे आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. लगेच यामध्ये आपल्याला एक अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर या भाजीला आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर दीड ते दोन मिनिटं या भाजीला आपल्याला वाफ देऊन घ्यायचं आहे. एवढ्या वेळात आपली मटकी छान शिजली जाते. तर इथे पहा, आपली भाजी छान अशी शिजून तयार झाली आहे. तर शिजल्यानंतर याला आपल्याला दीड ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. डब्यासाठी शक्यतो ओलसर भाज्या ठेवायच्या नाहीत. तर मटकी तुम्ही आठवड्यातनं मुलांना एकदा तरी देत जा, कारण मटकीमध्ये खूप जास्त प्रोटीन, प्रथिने असतात. मुलांच्या आरोग्यासाठी मटकी खूप फायदेशीर असते. याने मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. कशी वाटली तुम्हाला आजची भाज्यांची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर शेअर देखील करा व आजच्या सोप्या भाज्या नक्की ट्राय करा. धन्यवाद.